नमस्कार, नमस्ते, प्रणाम. तर आजच्या पूर्ण ब्लॉगमध्ये नमस्कार नमस्कारच आहे. आजपासनं आमचा स्पोर्ट्स डे चालू होत आहे, स्फूर्ती. आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही.
दाखव दाबेली.
मला खूप आवडतात मोमोज. मी मोमोजच्या पलीकडे अलीकडे काहीच बघत नाही.
तुम भी दिखाओ.
तर आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये मी समोरचे पुढचे 2 दिवस पण ॲड करणार आहे, म्हणून हा ब्लॉग थोडा लेट येणार.
प्लेट दाखवा रे, तुमचे तोंड नाही.
आजचा शुभ समाचार, आमच्या कॉलेजमध्ये annualfest चालू आहे. त्याचं नाव अनन्या असते. त्याच्यामध्ये आम्ही तयारी करत आहोत. आज काही वेगळंच आहे, ते तुम्हाला नंतर सांगेल एकदम धमाकेदार स्टाईलमध्ये. आता तर सकाळपासून हॉस्टेलमध्ये पाणीच नाही आलं म्हणून आंघोळ काही झाली नाही. आता वाजले किती तरी, आता वाजले असतील 1, 12, 1 वगैरे वाजले आहे. आणि मी तर काम काही वेगळंच करत आहे. खूप पसारा पडला आहे, दाखवते तुम्हाला. मी तर काहीतरी क्राफ्ट करत आहे, त्याचा मी शॉर्ट अपलोड करणार आहे, तर नक्की बघाल, छान असणार आहे तो पण. तुम्हाला सांगते की काय theme आहे आणि काय नाही. साधी theme सांगणे काही अर्थ नाही, वेगळ्या प्रकारे theme सांगते म्हणजे हसू पण येईल थोडं. आपला तर आहेच तो, हसो हसाव हसते रहो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे खूप सारे जण तयारी करून आले आहेत, सुंदर सुंदर. यांना बघा,
हाय.
हाय, ही भावना आहे, खूप झाली आपल्या ब्लॉगमध्ये.
हे फोटो मध्येच मग्न आहे दोघे जण.
ओय फोटो दीदी. आणि इकडे आपले अजून मंडळी आहेत काही.
हाय.
या रे सुंदर मुलींनो. तर आज तुम्हाला सांगते काय आहे थोडक्यात, सकाळी नाही सांगलो मी. तर आज आहे कोंब, तर नाही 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 नाही, मी सांगेल तेच आहे.
कुंभमेळा. कुंभमेळा.
कोंबडा शेपूट समारोह. कोंबडा शेपूट समारोह आहे आज, त्याकरिता आम्ही हे तयार झालेलो आहोत. मग नाही तर का कॉकटेलचा अर्थच काय आहे?
हा, कॉकटेल theme, वा वाव, मस्त.
हो, कोंबडा शेपूट समारोह मध्ये आपला स्वागत आहे.
सगळ्यांना सगळ्यांच्या हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
सगळ्यांना सगळ्यांचा हार्दिक स्वागत आहे. <laughs> मला एक गोष्ट सांगते, मी प्रेस करायला गेली माझा कपडा, तर तिथं घोळ झाला खूप मोठा, फाटून गेला माझा ड्रेस.
काय पाय फुस छान.
आता दाखवू कसं दाखवू नाही शकत, थोडासा थोडासा डॅमेज झाला आणि फर्स्ट टाइम घातला मी. तो देखा लापरवाही का नतीजा क्या होता है, इसलिए सावधानी से काम ले.
इथे समोर मस्तपैकी स्टॉल लागलेले आहेत, त्याच्यामधले मी फक्त मोमोज ट्राय केले. आता नवीन कपडे घालणे म्हणजे काही नवीन गोष्टच नाही, फक्त फोटो म्हणजे जुनाच प्रकार, फोटो काढा. मी फोटो काढत होते, त्यांनी पण माझे काढून दिले. आता पण तेच चालू आहे.
गाइस हमारा टूटा फूटा कैसा भी है कैमरा एडजस्ट कर लो अभी.
टूटा फूटा फोन. हाँ,
5-5 रुपए जमा करके करने वाले हैं हम.
आज थोड़ा मेकअप लगाया है इसलिए चमक रहे हैं.
ए मला दाखव मला.
हाँ थांब इथे
ये बीमार इंसान चक्कर
वो इंसान, ये साइड वाला इंसान,
साइड वाले इंसान.
vlog vlog हमारे सब देखेंगे ना vlog.
हाँ गाइस इधर दिखाओ, बीमार इंसान चक्कर आके पड़ गए.
चक्कर आके पड़ गई नहीं, चक्कर आके गिरते हैं.
नहीं पड़ गए वो,
गिरना पड़ना चलता रहता. हाँ, और असली खूबसूरती देखनी है आपको तो सामने देखा करो थोड़े.
देख लो उस खूबसूरती को. ये देखो वो हवा, वो हीरोइन, ये यहाँ पे एक से एक बैठे हैं.
ये है असली खूबसूरत लोग, ये खूबसूरत लोग, ये खूबसूरत लोग.
ए पूजा मागे बघ, पीछे तो देखो.
<laughs>
ते तिकडे दाखव प्रीतीला. ते सांगशील असे काढायचे तसे काढायचे, आठवण ठेव.
ये खूबसूरती के पीछे बहुत बड़ा असली खूंखार चेहरा छुपा है.
राज है वहाँ पे. ये जीवतड़े को भी देखो.
हो, और खूबसूरती पे चार चांद हमारे पीछे है.
पांच चांद
पांच चांद.
फाउंडेशन की दुकान.
<laughs>
फाउंडेशन की दुकान पीछे.
So get ready क्योंकि परफॉर्मेंस होने वाली है next level. Presenting you Raga Music.
और मैं गाना नहीं पता.
आता कॉन्सर्ट संपलेला आहे आणि मी सर्वजण आलो आहोत हॉस्टेलवर. जेवणही आताच झालं. ये देखो बिना मेकअप का लुक हमारा. दरअसल ना मेकअप ना हमारे जैसे ही लोगों के लिए बनाया गया है, जो ऐसे फिर वैसे, समझ जाओ आप कैसे कैसे. हां, तर कॉन्सर्ट खूप छान होता. बिना मेकअप लुक. कॉन्सर्ट खूप छान होता, पण आम्हाला गाणे नव्हते, त्यात आमची चूक आहे. मी कधी आरंभ हे प्रचंड आणि खेळ मांडल्याचा पलीकडे कधी गेलीच नाही, म्हणून काही आनंद घेता आला नाही. पण बाकी सब ठीक होतं मस्तपैकी. तुम्हाला दाखवलं आहे मी कशा ब्लॉगमध्ये. आणि अजून काहीतरी नवीन आहे पुढे. स्वागत आहे दुसऱ्या दिवशीच्या नवीन ब्लॉगमध्ये. तसं तर प्रत्येक दिवशीचा नवीनच ब्लॉग असतो. आता मी कॉलेजकडे जात आहे. काल कॉन्सर्ट होता, काल कॉन्सर्टचा ब्लॉग मी अपलोड करेल. आज आहे फॅशन शो. फॅशन शो आणि उद्याचा जो आहे जे काही करणार आहे मी त्याचा ब्लॉग एकत्र येणार. मी आता प्रॅक्टिससाठी चालली आहे माझ्या. तुम्हाला सांगते मग डायरेक्ट उद्या सांगेल का मी काय करणार आहे ते, दिसेलच तुम्हाला. फॅशन शोचा आस्वाद आपल्याला उठवता येणार नाही, कारण की मी आहे व्हॉलेंटियर. मी तर मागेच राहील बॅकस्टेजमधूनच एन्जॉय केल्या जाईल जे काही आहे ते. नमस्कार. किती वेळ नमस्कार म्हणायचा काही समजत नाही, पण आज आहे साडीवाला लुक. सर्वांनी साडी घातली आहे आणि मी पण स्वतःचा तोल सांभाळत नाही, साडीचं ओझं सांभाळायला निघालो आम्ही.
आज तर मी व्हॉलेंटियर आहे, तर आता चालली बॅकस्टेजला. तर आजचा vlog इथेच संपला. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचा vlog अतिशय छान आहे, तो बघा.